नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हल्लीच गौरी गणपती झालेले आहेत, गोडधोड खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. तर आज अगदी मस्त चमचमीत मसालेदार गवारीच्या शेंगाची भाजी आज आपण बनवणार आहोत. खायला तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी गवारीच्या शेंगाची भाजी बनवायची आहे आणि अगदी घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. ह्यासाठी सर्वात आधी मी गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून निवडून घेतलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने स्वच्छ धुवून निवडून घ्यायच्यात. त्यानंतर आता एक पॅन किंवा कढई घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये साधारणपणे पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये ही गवार घालून घ्यायची आहे. अगदी मंद आचेवर ही गवार आपल्याला साधारणपणे साठ ते सत्तर टक्के आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच वाफवून घ्यायची आहे. तर ह्यामध्ये पाण्याचा वापर मी कुठंही केलेला नाही आहे. आपल्याला फक्त तेलामध्येच ही गवार फ्राय करून घ्यायची आहे. आता दुसरीकडे मी एक जाळी घेतली आहे, त्यावर थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे आणि एक लसणाची कांडी घेतली आहे. कांदा थोडासा मोठ्या आकाराचाच घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि हे सगळं साहित्य आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. गावाकडे ह्या भाज्या करतात तर हे सगळं साहित्य चुलीवर भाजलं जातं. हल्ली बऱ्याच ठिकाणी चुली अ- अजूनही आहेत. आता आपल्याकडे चूल नसल्यामुळे आणि भाजीला एकदम मस्त स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे, त्यामुळे आपण हे गॅसवरच भाजून घेणार आहोत. तर अधूनमधून शेंगा देखील थोड्याशा चमच्याच्या साहाय्याने परतून घ्यायच्या आहेत. आता खोबरं आणि लसणाची कांडी भाजून झाली आहे, ती काढून घ्यायची आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला माहीतच आहे की खोबरं आणि लसूण भाजायला खूप वेळ लागत नाही, ते लवकर भाजलं जातं. ते भाजलं की लगेच काढून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि कांदा देखील छान खमंग भाजेपर्यंतच गॅसवर ठेवायचा आहे. आता खोबरं देखील भाजून झालं आहे. आता ह्याच फ्लेमवर आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहोत. तर हिरवी मिरची मी घालून घेते आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर हिरवी मिरची स्किप केली तरी देखील चालेल. तर मी इथे मोठ्या मोठ्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या देखील ह्याच फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे मिरची नको असेल, स्किप जरी केली तरी देखील काहीच हरकत नाही आहे. आता मिरच्या देखील भाजून झाल्यात, त्या देखील मी काढून घेते आहे.
तर मैत्रिणींनो, गवारीच्या शेंगाची भाजी खायला बऱ्याचदा आपल्या घरातले लोक नाक मुरडतात, त्यांना ती भाजी आवडत नाही किंवा खायची नसते. तर अशा वेळेस तुम्ही ही मसाल्याची अगदी चमचमीत अशी गवार जर बनवली तर अगदी न आवडणारे देखील आवडीने खातील. आता कांदा देखील मस्त खमंग भाजला गेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सगळं साहित्य प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, चाकूच्या साहाय्याने हे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बारीक कट केल्यामुळे काय होईल, मिक्सरमध्ये याचं वाटण लवकर तयार होईल. तर आता खोबऱ्याचे देखील असेच बारीक काप करून घेणार आहोत आपण. लसूण देखील सोलून घ्यायचं आहे, लसणाची साल काढून घ्यायची आहे. लसूण भाजल्यामुळे त्याची साल अगदी पटकन निघते. आणि मैत्रिणींनो, ह्या भाजीसोबत जर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असेल तर वाह क्या बात है. तर आता लसूण देखील मी सोलून घेते. तर तुम्ही गवार कशी बनवता कमेंट करून नक्की सांगा. तुमची कुठली वेगळी पद्धत असेल तर ती देखील मला ऐकायला नक्कीच आवडेल. आता हे सगळं साहित्य आपण घेतलं आहे, याच्यामध्ये एक इंच आलं घेतलं आहे, ते देखील बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील आपण घालून घेणार आहोत. कोथिंबीरीमुळे भाजीला खूप छान चव येते. तर याचं वाटण करण्याच्या आधी आपण हे सगळं परतून घेणार आहोत. तर कांदा असा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे परतायला सोपा जातो. आता कांदा बारीक होतोय तोपर्यंत मी गॅसवर एक लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. शक्यतोवर लोखंडी तवा किंवा लोखंडी कढईचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीला एक वेगळाच फ्लेवर येतो. तर आता लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आपण त्यामध्ये आधी खोबरं घालून घेणार आहोत. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. खोबरं छान परतून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, खूप तेल घालायची गरज नाही आहे. तर हे सगळं साहित्य तव्यावर भाजल्यामुळे याला छान स्मोकी फ्लेवर येतो आणि भाजीला अगदी मस्त ढाबा स्टाईल अगदी गावरान चव येते. आता खोबरं देखील छान परतल्या चाललंय, याला अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने असं हलवत राहायचं. आता खोबरं परतून झालंय, याचा कलर आणखी बदललेला आहे. याला असं साईडला करायचं आणि बाकी साहित्य आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर मी आता लसूण आणि अद्रक घालून घेतलेलं आहे. अगदी दोन मिनिटभर लसूण अद्रक आपल्याला परतून घ्यायचं आहे, खूप वेळ परतायची अजिबात गरज नाही आहे. लसणाचा आणि अद्रकाचा कच्चेपणा जाईस्तोवर याला फक्त परतून घ्यायचं आहे. लगेच यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेतली आहे. आता हे सगळं साहित्य आपण साईडला करून घेणार आहोत आणि आता यामध्ये घालून घेणार आहोत आपण कांदा. कांदा देखील मस्त परतून घ्यायचा आहे.
ही प्रोसेस शक्यतोवर आपल्याला स्किप करायची नाही आहे. आता कांदा छान परतला की मग आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर आपल्याला खूप वेळ परतायची नाही आहे, हार्डली आपल्याला एखाद मिनिटभर कोथिंबीर परतून घ्यायची आहे. आता सगळं साहित्य एकत्र परतून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुमच्या घरामध्ये जर कोथिंबीरीचे देठ असतील तर ते देखील या भाजीला घातले तरी देखील भाजी खूप छान लागते. तर आता कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. एवढ्या हीटवर कोथिंबीर अगदी आरामात परतल्या जाते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एखाद मिनिटभर असंच तव्यावर हे सगळं साहित्य ठेवायचं आहे. आता मी मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं घालून घेते आहे आणि थंड झालं की याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झालं की त्यामध्ये जिरं आणि मोहरी आपण घालून घेणार आहोत. जिरं मोहरी मस्त फुलू द्यायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, लाल मिरची पावडर घालायची आहे आणि घरामध्ये जो काळा मसाला किंवा गरम मसाला आहे तो घालायचा आहे, किंवा तुम्ही अगदी कांदा लसूण मसाला घालून घेतला तरी देखील काहीच हरकत नाही आहे. जो गोडा मसाला आपण म्हणतो तोच मसाला आपल्याला ह्यामध्ये वापरायचा आहे. आता लाल मिरची पावडर आणि मसाले जेव्हा आपण घातलेत, गॅसची फ्लेम आपण एकदम कमी केलेली आहे, ज्यामुळे काय होईल, मसाले आपले करपणार नाही. आणि एक चमचा वाटण घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले अजिबात करपणार नाहीत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि राहिलेलं जे वाटण आहे ते आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. शक्यतोवर मसाले घालताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तर सगळा मसाला मी या यामध्ये घालून घेतला आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यामुळे मसाला लवकर परतायला मदत होते. आता जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता साईडने तेल सुटायला सुरुवात झाली आहे, कलर देखील खूप छान आला आहे. आता दुसरीकडे मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण भाजीमध्ये शक्यतोवर गरम पाणी वापरतो मसाल्याच्या भाज्या करताना, कारण मसाल्याच्या भाज्या जेव्हा करतो तेव्हा त्याच्यावर छान तर्री येण्यासाठी शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण राहिलं होतं ते मी काढून घेतलं आहे आणि आता याला परत तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत.
तर कलर तर खूप छान आला आहे, वास देखील अतिशय मस्त येतोय. आता तेल मस्त सुटलंय, तुम्ही बघू शकता. आता आपण गवारीच्या शेंगा ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि साधारणपणे एक ते दोन मिनिटभर ह्या मसाल्यामध्ये ह्या शेंगा परतून घ्यायच्या आहेत. ह्या शेंगाला छान कोटिंग येईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. पाणी घालायची अजिबात घाई करायची नाही आहे. शेंगा जेवढा छान परतल्या जातात भाजीला तेवढं छान चव येते. आता हे गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजानेच ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणपणे सत्तर टक्के शेंगा आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत, त्या शिजलेल्या आहेत. आता तीस टक्के शेंगा आपण ह्या रस्स्यामध्ये या शिजवून घेणार आहोत. तर याच्यावर असं झाकण ठेवायचं आणि याला साधारणपणे दहा ते बारा मिनिट शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटानंतर भाजी मस्त शिजली आहे. वरून हिरवीगार कोथिंबीर घालायला अजिबात विसरायचं नाही. तर भाजी मस्त तयार झाली आहे. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.